सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
बुधवार दिनांक सतरा जुलै रोजी आषाढी एकादशी निमित्त पंढरपुरात लाखो भाविक भक्त दाखल झाले असून पंढरपूर परिसरात आनंदाचे वातावरण पसरले आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरीच्या विठू माऊलीचे दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्रातून हजारो दिंड्या आल्या असून दोन ते तीन दिवस भाविक भक्त दर्शन रांगेत उभे राहून आपल्या लाडक्या विठुरायाचे दर्शन घेत आहेत. विठुरायाच्या दर्शनासाठी चार ते पाच किलोमीटर अंतरावरून पायी जाऊन दर्शन घेत आहेत. वीस ते पंचवीस हजार पोलीस बंदोबस्त पंढरपुरात आहे. कुठेही गालबोट लागावा नाही याची दक्षता घेत आहेत. तसेच आरोग्य पथकांची सोय देखील ठेवण्यात आली आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश पांगे, मुरबाड.
माऊली पुढे चालत राहा, थांबू नका, नका माऊली, चला चला पुढे चला चला चला. आता चला, आता चला, आता पुढे जायचंय माऊली, चला चला माऊली पुढे चालत राहा माऊली, चला चला माऊली पुढे चालत राहा, चला.